नमस्कार, मी Anuradha Tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता श्रावण महिना आला, नवरात्र आहे, दिवाळी आहे, अनेक सण एकामागून एक येणार. अशा वेळेला आपल्याला गोड पदार्थ करावेच लागतात. नेहमीचे पदार्थ आहेतच, परंतु लापशी नावाचा जो पदार्थ आहे तोही आपण बऱ्याच वेळेला करतो. पण तुम्हाला माहिती आहे लापशी आणि शिरा ह्याच्यात काय फरक आहे? अर्थात हा फरक मला माझ्या आईने किंवा आजीने सांगितला, तो मी तुम्हाला सांगते. कदाचित तुमच्याकडे याला वेगळं नाव असेल किंवा त्याची पद्धत वेगळी असेल, असंही असू शकेल, परंतु जे मला माहिती आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. शिरा आणि लापशी याच्यामध्ये फरक आहे. शिरा हा घट्टसर असतो, शिऱ्याला तूप जास्त लागतं आणि बहुतेक वेळेला शिरा केला जातो तो साखर घालून केला जातो, गूळ घालून क्वचित केला जातो. परंतु लापशी जी आहे की नाही ती पातळसर असते, म्हणजे चमच्याने सैलसर आपण म्हणतो की नाही तशी सैलसर असते आणि ती खाण्याकरता चमच्याचा साधारण उपयोग केला जातो. परंतु खीर जी आहे ती लापशीपेक्षा पातळ असते. म्हणजे शिरा, लापशी आणि खीर हा त्याच्यामधला थोडासा अगदी उन्नीस बीस म्हणायला हरकत नाही, परंतु हा फरक आहे बरं का. आणि मुख्य म्हणजे लापशीमध्ये गूळ वापरला जातो, परंतु हल्ली आपण ब-, जी खीर करतो किंवा गव्हाची लापशी करतो ती थोडीशी घट्टसर असते, पण शिऱ्यासारखी घट्ट नसते आणि म्हणून त्याला लापशी म्हणतात असं मला आपलं वाटतं. तुमचं यावर काय मत आहे तेही मला नक्की कळवा. चला तर मग लापशी कशी करायची ते बघण्याकरता आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊयात आणि मस्तपैकी गरमागरम लापशी करूयात. चला तर मग जाऊयात स्वयंपाकघरात. आता लापशी करण्याकरता आपण गॅसवर कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घेणार आहोत. दोन चमचे तुपामध्ये आपण अर्धी वाटी बारीक रवा घालणार आहोत. गॅस मध्यम करून आपण रवा चांगला भाजून घेणार आहोत. अगदी गुलाबी वगैरे काही करायचं नाही आहे बरं का आपल्याला, फक्त रव्याचा कच्चेपणा गेला पाहिजे, पण खमंग मात्र भाजला गेला पाहिजे. आपण रव्याची पण खीर करतो, तांदूळाची पण खीर करतो, गव्हाची खीर करतो, शेवयाची खीर करतो. त्याचप्रमाणे लापशीसुद्धा रव्याची केली जाते, नंतर गव्हाची केली जाते, तांदूळाची केली जाते आणि मुख्य म्हणजे उपासाला भगरीची सुद्धा लापशी केली जाते बरं का. आता आपलं भाजत आलंय, मी गॅस बंद करते का नाही तर आपला रवा जळेल की नाही. आणि जेवढं भांडं आपलं गरम झालंय त्याच्यातच आपण रवा भाजून घेऊयात. आता पुन्हा आपण गॅस लावूयात आणि इथे मी चारोळी आणि काजू ठेवलेत तेही आपण ह्याच्यात घालून घेऊयात, म्हणजे काय होईल रव्याबरोबर ते भाजले जातील. एकीकडे मी पाणी गरम करायला ठेवले बरं का. आता आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी घालूयात.
आपण अर्धी वाटी रवा घेतला होता की नाही, तर आपण अंदाजे ह्याच्यामध्ये अडीच वाटी पाणी घातलं. आपण शिरा करताना अंदाजे तिप्पट पाणी घेतो. आता ह्याच्यामध्ये आपण पाचपट पाणी टाकले की नाही, तरी आपलं घट्ट झालं, कारण आता आपल्याला ह्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. एक वाटी आपण ह्याच्यामध्ये दूध घालणार आहोत. लागलं तर परत घालायचं, कारण प्रत्येक रव्याच्या प्रकारावर आपण आपल्याला दूध आणि पाणी ॲडजस्ट करावं लागतं. आता आपण गॅस लहान करून हे भराभरा हलवूयात, म्हणजे आपल्या गाठी ज्या असतील त्या मोडल्या जातील. हे आता आपलं शिजून झालेलं आहे, त्यामुळे आता आपण ह्याच्यामध्ये आपल्याला अजून पाणी किंवा दूध लागतंय का ते बघूयात, कारण लापशी घट्टसर शिरा पण नाही आहे आणि खीर पण नाही, त्याची मधली स्थिती म्हणजे लापशी. तर आता हे मला घट्ट वाटतंय, पण आपण आधी काय करूया, त्याच्यामध्ये गूळ घालून घेऊयात. हे अर्धी वाटी आपला रवा घेतला होता, त्याला आपण पाऊण वाटी गूळ घातला. लापशीत गूळच वापरला जातो बरं का. आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गूळ करता येतो. आणि मुख्य म्हणजे ज्या पद्धतीचा आपण गूळ घेऊ, म्हणजे सेंद्रिय म्हणा, पिवळा म्हणा, त्याप्रमाणे आपल्या लापशीचा रंगसुद्धा बदलतो बरं का. लापशीमध्ये आपण भाजलेली खसखस घालू शकतो किंवा सुकं खोबरं आणि खसखस थोडंसं भाजून त्याची पूड करून घालू शकतो किंवा ओलं खोबरंसुद्धा आपण लापशीमध्ये घालू शकतो. आहे की नाही? आता गुळामुळे लापशीचा रंग किती छान आला की नाही, पण मला अजूनही हे घट्ट वाटतंय, मग आपण ह्याच्यात थोडंसं अर्धी पाऊण वाटी मी पाणी आणखीन घातलं. ज्यावेळेला आपण वाढतो की नाही त्यावेळेला पाण्याचं प्रमाण वाढवायचं, कारण काय होतं, जशी जशी लापशी गार होत जाते तशी तशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे त्यामुळे अगदी वेळेवर थोडंसं पाण्याचं प्रमाण किंवा दुधाचं प्रमाण घालून आपण लापशी सैलसर केली तरीसुद्धा चालू शकते. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि नुसतं हलवती, म्हणजे आपल्याला लागायला नको कुठे म्हणून, दुसरं काही नाही. साधारण या पद्धतीची किंवा एवढी घट्टसर अशी आपल्याला लापशी करावी लागते. आणि अशी गरम गरम लापशी द्यायची वाटीमध्ये, त्याच्यावर एक छान चमचाभर तूप घालायचं. अगदी आमच्यासारख्या सिनियर लोकांपर्यंतपासून लहान मुलांपर्यंत कुणीही लापशी अगदी पोटभर आवडीने खाऊ शकतं. अर्धी वाटी आपण रवा घेतला होता तर त्याला चार वाटे आपल्याला दूध आणि पाणी मिळून, म्हणजे एक वाटी दूध आणि तीन वाटे पाणी हे असं प्रमाण आपण घेतलंय. अर्थात आपल्या गरजेनं म्हणजे लापशीच्या गरजेनुसार आपण पाणी आणि दूध कमी जास्त करू शकतो.
आहे की नाही? ला लापशी झटपट तर झालीच झाली, पण चवदार झाली, मुख्य पटकन खाण्यासारखी झाली आणि एखादा वेगळा गोड पदार्थ म्हणूनही आपण तो करू शकतो. नक्की करून बघा आणि अशा छान छान सोप्या रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल हे घरातील सगळ्यांसाठी अगदी बरोबर आहे आणि सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल. धन्यवाद.